आज मी 2 किलोचे उडीद आणि मुगाच्या डाळीचे पापड बनवणार आहे. पापड हे मी घरी नाही लाटणार, मशीनवरून बनवून आणणार आहे. पण त्यासाठी बघा मी इथे गिरणीमधून पीठ दळून आणलं होतं आणि त्यामध्ये रेडीमेड मसाला मिक्स करून इकडे ह्या ताईच्या इकडे मशीन आहे पापड बनवण्याची, तिथे घेऊन गेलो आम्ही पीठ आणि त्या ताई आता बघा पीठ भिजवत आहेत. तर घरी आपल्याला बनवायचे तर अशाच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं घट्टसर आणि त्याचे पापड थोड्या वेळाने लाटून घ्यायचे. पण मी इथे मशीनने बनवणार आहे. तर आता ह्या ताई पीठ मळून घेतात आधी. यामध्ये मसाला टाकलेला आहे तर आपल्याला दुसरं काही टाकायची गरज नाही. तर आता पीठ मळून त्यांनी लगेच बघा मशीन सुरू केली आहे आणि पापड बनवून घेत आहेत. तर आपल्याला इकडे व्यवस्थित असे सुकवण्यासाठी ठेवायचे असतात हे पापड. तर इथे मी एक एक करून हे पापड असे छान पद्धतीने लावून घेत आहे, म्हणजे लवकर सुकतील हे पापड. तर हे मशीन असल्यामुळे झटपट हे पापड तयार होतात, जास्त वेळ लागत नाही पापड बनवायला आणि छान असे एकसारखे पापड तयार होतात. तर हे आपण 10-15 मिनटं असेच सुकून घेणार आहोत आणि नंतर मग घरी आल्याच्या नंतरही आपल्याला हे फॅनच्या हवेत सुकवायचे आहेत थोडा वेळ आणि उन्हालाही 15 ते 20 मिनटं सुकवून घ्यायचे आहे, म्हणजे पापड आपले वर्ष 2 वर्ष खराब होत नाहीत.